जेव्हा इज्जत कमी होत जाते तेव्हा तुम्हाला कळतही नाही. बहुतेक लोक असं समजतात की इज्जत म्हणजे लोकांनी मोठ्याने कौतुक करणं, तुमचं ऐकणं, तुमचं म्हणणं मान्य करणं. पण खरी इज्जत अशी नसते. खरी इज्जत शांत असते. ती बोलण्यात दिसत नाही, ती वागण्यात दिसते. तुमच्या मागे लोक कसे बोलतात यावर नाही, तर तुमच्यासमोर लोक कसे वागतात यावरून इज्जत ओळखली जाते. तुम्ही बोलत असताना मध्येच तोडतात का? तुम्ही काही सांगितलं तरी दुर्लक्ष करतात का? तुमचा वेळ, तुमचं मत किंवा तुमची मर्यादा हलक्यात घेतात का? ही सगळी चिन्ह असतात की इज्जत कमी झाली आहे. पण इथे एक कटू सत्य आहे, बहुतेक वेळा लोक तुमची इज्जत करत नाहीत कारण तुम्ही स्वतःची इज्जत करत नाही. हे ऐकायला भले कठीण आहे, पण हेच सत्य आहे. लोक तुम्हाला कसे पाहतात याची सुरुवात तुम्ही स्वतःला कसे पाहता यापासून होते. आणि इथेच पहिलं लपलेलं कारण सुरू होतं, जे की आहे कारण नंबर एक, तुम्ही स्वतःला खूप स्वस्तात उपलब्ध करून देता. जे लोक नेहमी उपलब्ध असतात त्यांची किंमत हळूहळू कमी होत जाते. तुम्ही प्रत्येक कॉल उचलता, प्रत्येक मेसेजला लगेच रिप्लाय देता, प्रत्येकाला मदत करायला तयार असता. स्वतःचा वेळ, स्वतःची थकवा, स्वतःची मर्यादा कधीच महत्वाची मानत नाही. सुरुवातीला लोक म्हणतात हा खूप चांगला माणूस आहे, पण काही काळानंतर तेच लोक तुमच्याकडून अपेक्षा ठेवायला लागतात आणि अपेक्षा पूर्ण झाली नाही तर नाराज होतात, कारण तुम्ही त्यांना सवय लावलेली असते. जे लोक स्वतःला दुर्मिळ ठेवत नाहीत त्यांना लोक गंभीरपणे घेत नाहीत, कारण माणूस त्या गोष्टींची किंमत करतो जी सहज मिळत नाही, जी थोडी दूर असते, जी लगेच मिळत नाही. इज्जत मिळवायची असेल तर सर्वांना उपलब्ध असणं थांबवावं लागतं, नाही म्हणायला शिकावं लागतं. आणि हे करताना अपराधी वाटू नये, कारण स्वतःचा वेळ जपणं हा गर्व नाही, तो आत्मसन्मान आहे. कारण नंबर दोन, तुम्ही स्वतःला सतत एक्सप्लेन करता. जे लोक स्वतःला सतत एक्सप्लेन करत राहतात त्यांची इज्जत हळूहळू कमी होत जाते, कारण एक्सप्लेनेशन ही गरज नसते, ती भीती असते. भीती की समोरच्याला माझा निर्णय आवडला नाही तर काय, भीती की लोक मला चुकीचं समजतील तर काय. आणि ही भीती लोक लगेच ओळखतात. तुम्ही एखादा निर्णय घेतल्यानंतर लगेच कारणं द्यायला सुरुवात करता. मी असं केलं कारण परिस्थिती अशी होती, मला तसं करावं लागलं कारण माझ्याकडे पर्याय नव्हता. तुम्ही जितकं जास्त जस्टिफाय करता तितकं तुम्ही स्वतःचं मत कमजोर करत जाता. मजबूत माणूस सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करत नाही. त्याला माहीत असतं की काही लोक कधीच समजून घेणार नाहीत आणि ज्यांना समजायचं आहे त्यांना एक्सप्लेनेशनची गरज नसते. एक्सप्लेन करणं थांबवल्यावर सुरुवातीला लोक अस्वस्थ होतात, कारण त्यांना तुमची सवय असते. तुम्ही सगळं सांगायची, सगळं स्पष्ट करायची. पण हळूहळू त्यांना कळतं की हा माणूस आता स्वतःच्या निर्णयावर उभा राहतो. इज्जत मिळते ती शांत निर्णयातून, मोठ्या आवाजातून नाही. आणि एक्सप्लेन न करणं म्हणजे उद्धटपणा नाही, ते आत्मविश्वासाचं लक्षण आहे.
कारण नंबर तीन, तुम्ही लोकांना खुश ठेवण्याचा अट्टहास करता. लोकांना खुश ठेवणं सुरुवातीला खूप चांगलं वाटतं. सगळे आनंदी, कोणी नाराज नाही, वातावरण एकदम शांत. पण ही शांतता खोटी असते, कारण तिची किंमत तुम्ही स्वतः भरत असता. तुम्ही स्वतःची मत दाबता, स्वतःची इच्छा बाजूला ठेवता, फक्त समोरचा नाराज होऊ नये म्हणून. तुम्हाला वाटतं की असं केल्याने नाती टिकतील, पण प्रत्यक्षात असं केल्याने इज्जत जात राहते. जे लोक कायम ॲडजस्ट करतात त्यांना लोक सिरियस घेत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की हा माणूस शेवटी वाकणारच. आणि जिथे माणूस वाकतो तिथे इज्जत सरळ राहत नाही. लोकांना खुश ठेवण्याचा अट्टहास हा भीतीतून येतो. भीती एकटं पडण्याची, भीती नातं तुटण्याची. पण लक्षात ठेवा, ज्या नात्यासाठी तुम्हाला स्वतःला कमी करावं लागतं ते नातं तुमच्यासाठी नाही. जेव्हा तुम्ही लोकांना नाराज करायला शिकता तेव्हाच तुम्ही स्वतःचा सन्मान वाचवायला सुरुवात करता. सगळ्यांना खुश ठेवता येत नाही आणि जो माणूस हे स्वीकारतो तोच माणूस लोकांच्या नजरेत मोठा होतो. इज्जत ही पॉप्युलॅरिटीमधून येत नाही, इज्जत येते स्वतःशी प्रामाणिक राहण्यातून. कारण नंबर चार, तुम्ही शब्द आणि कृती यांच्यात सातत्य ठेवत नाही. लोक तुमची इज्जत कमी करतात तेव्हा त्यामागे एक शांत कारण असतं. तुम्ही जे बोलता आणि जे करता त्यात फरक असतो. सुरुवातीला हा फरक लहान असतो, पण वेळेसोबत तो लोकांच्या लक्षात येतो. तुम्ही काही गोष्टी मोठ्या आत्मविश्वासाने बोलता, मी हे करणार, मी तसं नाही सहन करणार, मी स्वतःला बदलणार. पण प्रत्यक्षात तुमच्या कृती तशा नसतात. तुम्ही बोलता एक आणि करता दुसरं. आणि लोक हे खूप लवकर ओळखतात. लोक परिपूर्णतेची अपेक्षा करत नाहीत, पण सातत्याची अपेक्षा करतात. तुम्ही एखादी गोष्ट बोलली आणि ती कृतीत दिसली नाही तर लोक तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवत नाहीत आणि विश्वास गेला की इज्जत आपोआप कमी होते. हा विरोधाभास कधी जाणून बुजून नसतो. बहुतेक वेळा तो भीतीमुळे असतो. लोक काय म्हणतील, संघर्ष होई, सोयीचा मार्ग घ्यावा वाटतो. पण प्रत्येक वेळी तुम्ही सोयीचा मार्ग घेतला की तुमची क्रेडिबिलिटी थोडी थोडी कम होते. इज्जत मिळते ती मोठ्या भाषणातून नाही, ती मिळते छोट्या कृतीतून. तुम्ही जे बोलता ते करा. जर ते लहान असेल तरी, जरी ते कठीण असेल तरी सुद्धा तुम्हाला करायचं आहे. लोक हळूहळू म्हणायला लागतात, हा माणूस जे बोलतो ना ते करतो. आणि हा एकच वाक्य तुमच्यासाठी खूप काही बदलून टाकतं. लोक तुम्हाला तुमच्या शब्दांवरून जज करत नाहीत, लोक तुम्हाला तुमच्या कृतीवरून लक्षात ठेवतात. पाचवं आणि सगळ्यात खोल कारण म्हणजे तुम्ही स्वतःबद्दल जे बोलता ते लोक शिकतात. तुम्ही स्वतःला कमी लेखता, विनोदात स्वतःचा अपमान करता. माझं काही विशेष नाही, मी साधाच माणूस आहे, मला फार काही जमत नाही. लोक सुरुवातीला हसतात, पण नंतर तेच खरं मानायला लागतात, कारण तुम्हीच त्यांना हे शिकवलेलं असतं की मला गंभीरपणे घेऊ नका.
इज्जत मागून मिळत नाही, ती वागण्यातून तयार होते. ती शांत निर्णयातून येते, स्वतःच्या सीमांमधून येते, स्वतःला महत्त्व देण्यातून येते. लोक तुमची इज्जत करत नाहीत कारण ते वाईट आहेत म्हणून नाही. लोक तुमची इज्जत करत नाहीत कारण तुम्ही त्यांना ते शिकवलं आहे. ज्या दिवशी तुम्ही स्वतःचा वेळ महत्त्वाचा मानाल, स्वतःच्या निर्णयावर उभे राहाल, स्वतःची सीमा ठरवाल आणि स्वतःशी प्रामाणिक राहाल, त्या दिवशी लोक बदलणार नाहीत, पण त्यांचं वागणं बदलेल आणि तेच खरं इज्जतीचं लक्षण आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्स्पायर केला असेल आणि तुम्हाला हे पाच कारण जर आवडले असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या चार मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा.